पशुपालक मित्रांनो नमस्कार. आपल्या डेअरी व्यवसायामध्ये आपण जे काम करतो हे फक्त दूध काढायपुरतंच मर्यादित अजिबात नाही. मित्रांनो, ह्या दूध व्यवसायामध्ये आपण वेळच्या वेळी डिसिजन घेणं, त्याचबरोबर ते डिसिजन घेतल्यानंतर त्या जनावरांच्याकडं चांगलं लक्ष देणं, जनावर कधी माझ्यावरती येतं, जनावर गाभण गेलंय काय, हे सगळं बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. एवढे पैसे घालून आपण डेअरी व्यवसाय उभा करतो, त्याच्यामध्ये आपल्याला पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस म्हशीचे गोटे असणारे सुद्धा महाराष्ट्रामध्ये पशुपालक आहेत. अगदी शंभर शंभर दोन दोनशे अगदी पाचशे जनावरांचे गोटे सुद्धा आहेत. पण मित्रांनो, ज्या वेळेला एवढा पैसा आम्ही गोठ्यामध्ये घालतो आणि एखादं जनावर माझ्यावरती आलं तर फक्त कामगारालाच माहिती असतं, पण त्याच्या डोक्यात राहील काय नाही हाही विषय नाही. आणि आपल्याकडं इतकं आम्ही पुढं गेलो, आपल्या गोट्यामध्ये इतकं जनावरांचं गो संख्या किंवा त्याला आपण काय म्हणतो युनिट वाढत गेलं, पण अजूनही आमच्या गोट्यामध्ये आम्ही डायरीज ठेवतो. आणि आज रोजी जर बघायला झालं तर काही गोट्यातल्या अशा चुका व्हायला लागल्यात, त्याचा फटकासुद्धा आपल्या डेअरी व्यवसायाला बसायला लागले. अजूनही आपल्याला उत्पादन खर्च कळत नाही, किती नंबरची म्हैस कधी माझावर आली, गाभण कधी गेली, किती महिने झालं डिलिव्हरी होऊन, याचा आपल्याकडे डेटा नाही. आणि जरी या सगळ्या गोष्टी जर आपण प्रॉपर नाही केल्या तर डेअरी व्यवसाय निश्चितपणे फायदेशीर होणार नाही, तो तोट्यामध्येच जाणार आहे. एखादा व्यावसायिक व्यवसाय करत असताना सुद्धा माल आला किती, माल विकला किती, मला पैसे राहिलं किती, अशा पद्धतीचा डेटा ठेवतो. पण अजूनही आपल्या डेअरी व्यवसायामध्ये अजूनही आमच्याकडं वही आहे, एखादं रजिस्टर आहे, आणि ते रजिस्टरमध्ये भैयानं सांगितल्यानंतर मालक लिहून ठेवतो. माझं चॅलेंज आहे या दूध व्यवसायामध्ये की अजूनही आपल्याला जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के नोंदी ह्या कामगारानं सांगितल्यानंतरच मालक वहीमध्ये लिहून ठेवतो किंवा डोक्यात ठेवतो असं मला वाटतं. हे कुठंपर्यंत शक्य आहे? जोपर्यंत दोन तीन जनावर आपल्या गोठ्यामध्ये आहेत तोपर्यंत शक्य आहे. पण ज्या वेळेला जनावर पाच जनावरापासून ते अगदी पाचशे जनावरांच्यापर्यंत जर ही संख्या वाढत गेली तर मात्र हा डेटा ठेवणं हे अतिशय अवघड आणि अतिशय रिस्कवालं होणार आहे. आणि या सगळ्याचा विचार करून आमच्या डेअरीमध्ये आम्ही सुद्धा ब्रिडिंगो वृंदा डेअरी ॲप ही सुद्धा आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. भाकड काळ कमी व्हावा आणि दर वर्षाला एक वेत व्हावं, इनफर्टिलिटीच्या केसेस महाराष्ट्रातल्या कमी व्हाव्या आणि दूध उत्पादनामध्ये डेअरी व्यवसायामध्ये फार प्रगती व्हावी हा एकमेव उद्देश ठेवून आम्ही आमच्या गोठ्यामध्ये आम्ही ब्रिडिंग वृंदा डेअरी ॲप आम्ही यासाठी आम्ही वापरत आहोत. मी आता तुम्हाला दाखवणार आहे माझ्या डेअरीचा डाटा मी कशा पद्धतीनं मोबाईलमध्ये मी वापरतो आणि कशा पद्धतीनं जनावर मी ॲड करतो, हे सगळं मी आता सध्या मी तुम्हाला शिकवणार आहे. मी जसं मी ॲड करतो तशीच तुमच्या गोठ्यातली जनावर तुम्ही ॲड करायला शिका आणि महाराष्ट्रामधून कत्तलखान्याकडे जाणारे जनावर वाचवायचे आहेत, दर वर्षाला एक वेत कसं होईल ह्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि ब्रीडिंग ऑफ वृंदा डेअरी ॲप तुम्ही काय करायचं, डाउनलोड करून घ्यायचा आहे.
आता ॲपमध्ये वृंदा ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. हीच असणार आहे आपली Digital डेअरी.
तर मित्रांनो, ज्यावेळेला आपण वृंदा ॲप ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचं आपल्याला एक मेनू कार्ड दिसतं. याच्यामध्ये आता मी हे दाखवत आहे, हे लॅपटॉपमध्ये दाखवत आहे, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं दिसणार आहे. याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये की एकूण किती जनावर तुम्ही ॲड केलेले आहेत ते त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यामध्ये रेड्या पाड्या किती आहेत, दिवसाचं दूध किती आहे, तुम्हाला किती गेले किती आले हे सुद्धा या ठिकाणी हे निव्वळ नफा या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे हा सगळा डेटा हा डॅशबोर्डमध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर या कॅटलमध्ये जर गेलं तर आपल्याला काय दिसणार आहे, तर तुम्ही ॲड केलेली संपूर्ण जनावरांचा डेटा या ठिकाणी तुम्हाला मुर्रा आहे का, एच एफ आहे का, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. त्याचबरोबर मिल्क प्रोडक्शनला जर तुम्ही गेला तर मिल्क प्रोडक्शनमध्ये दररोजचं गोठ्याचं म्हणजे डेअरीचं दूध किती आहे, फॅट किती लागलं, एस एन एफ किती लागलं, त्याच्यामध्ये गाईचं किती, म्हशीचं किती, हे सुद्धा त्या ठिकाणी आपण डेटा त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. त्याचबरोबर ब्रीडिंग स्टॉकसुद्धा म्हणजे काय, तुमच्या गोट्यातल्या तयार होणाऱ्या रेड्या पाड्या हे सगळ्या नोंदी आपण याच्यामध्ये ठेवू शकतो आणि डेअरी व्यवसायामध्ये हे बारकावे आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याचबरोबर हेल्थमध्ये जर गेल्यानंतर जनावरांचे आरोग्य किंवा व्यवस्थापन, त्या जनावरांचं कधी आजारी पडलं त्याच्या नोंदी, किती खर्च आला त्याच्यासुद्धा नोंदी, जंत निर्मूलन असेल, लसीकरण असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या मेनूमध्ये तुम्ही किंवा ह्या हेल्थ ह्या विषयामध्ये आपण ॲड करू शकतो. त्यानंतर हे प्रेग इझी जे आहे याच्यामध्ये जनावराची हीट सायकल, त्याचबरोबर पिढी कधी करायची आहे, हे सगळं मी तुम्हाला नंतर मी समजावून सगळं सांगणारच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फायनान्स हा एक विषय येतो, म्हणजे आर्थिक आढावा, जनावरांचं टोटल दूध झालं किती, रेट किती मिळाला, मला निव्वळ नफा किती राहिला, टोटल डेअरीचं अर्थशास्त्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही जसं ॲड कराल तसं तुम्हाला हे सगळं बघायला मिळतं. तर आता मित्रांनो, हे सगळं समजावून घेतल्यानंतर आपण आता काय करूया, कॅटल ह्या विषयामध्ये जाऊया आणि हे जनावर कसं ॲड करायचं हे सविस्तर असं मी तुम्हाला माहिती देतो. त्याच पद्धतीनं तुमचीसुद्धा जनावरं अशा पद्धतीनं ॲड करायचे आहेत. आता ही जनावरं माझी ॲड झालेली आहेत. याच्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय बघा, आता तुम्हाला जनावर कसं म्हणजे ॲड करायचं, कसे वापरावे, तिथं आयकॉनमध्ये जर क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. एकाच वेळेला तुमच्या हरियाणाच्या किंवा एच एफच्या गायी दहा, पंधरा, वीस किंवा दहा दहा आपण एकाच वेळेला ॲड करू शकतो. तर आपण त्या अधिक नोंदवा या ठिकाणी जर क्लिक केलं तर तुम्हाला आठ दहा एकाच वेळेला जनावर तुम्ही नोंद करू शकता, ॲड करू शकता. आणि एखादं जनावर जर ॲड करायचं असेल तर तुम्ही काय करा, नवीन जनावर जोडा ह्या बटनावरती आता आपण क्लिक करूया. जनावर हे करायचं आहे. आता काय येतं बघा, इथं टॅग नंबर विचारलाय त्यानं. तर आता मित्रांनो आता आपण टॅग काय केलंय, पंच्याण्णव नंबर आम्ही ॲड केलाय, B D F breeding dairy farm असं केलंय. त्यानंतर टोपण नाव विचारलंय त्याचं. आता याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, टोपण नाव मग तुमचं लक्ष्मी किंवा दुसरा की इन्शुरन्सचा बिल्ला असेल तो तो त्याच्यामध्ये समाविष्ट करा. गंगा, आता गंगा नावाची ॲड केली. त्यानंतर काय करूया, गाय गाय जनावराचा प्रकार विचारलाय, गाय किंवा म्हैस, तर आपण आता म्हैस निवडूया, म्हैस ॲड केली. आता त्यानं जात विचारलंय, तुम्ही साध्या गोष्टी आहेत त्यातल्या, मुर्रा, मुर्राला क्लिक करा, झालं मुर्रा ॲड झालं. फक्त एक मित्रांनो, जनावराची डिलिव्हरी झालेली तारीख तेवढी अतिशय महत्त्वाची आहे. जे जनावर तुम्ही ॲड करताय त्या जनावराची डिलिव्हरीची तारीख अतिशय महत्त्वाची आहे. आता हे काय, आज अकरा जानेवारी आहे, तर आता आपण काय करूया, समजा एकच तारखेला, जानेवारीच्या एक तारखेला आपण ॲड करूया, एक तारखेला व्याल्या. चला आता सबमिट करा म्हणते, करा, क्लिक करा. आता ते जनावर कितव्या वेताचं आहे, याच्यामध्ये पहिल्या वेताचं आहे, तर आपण काय करूया, पहिलं किंवा दुसऱ्या वेताचं आहे, चला दुसरं ॲड केलं आम्ही, दुसऱ्या वेताचं आहे. आता त्या ठिकाणी <clears throat> आईचा टॅग नंबर असेल तर ठीक, नसेल तर नाही लिहिलं तरी चालेल. तर मित्रांनो हा डेटा तुम्ही ज्यावेळेला ॲड करता त्यावेळेला खालच्या बाजूला <clears throat> एक ऑप्शन आहे की प्रेग एजी या बटनाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही काय होणार आहे की हे हा डाटा सगळा प्रेग एजीमध्ये शिफ्ट होणार आहे, जेणेकरून आपले भले एकशे एकोणपन्नास कॉईन्स गेले तरी चालेल, पण तुम्हाला वेळच्या वेळी म्हणजे अलर्ट मेसेज येणार आहेत व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि हे व्हॉट्सअपला मेसेज आल्यानंतर आपल्याला माझाच्या तारखा कळणार आहेत, कधी येणार आहे ते पण कळणार आहे, आणि कधी पिढी करायचं आहे ते पण कळणार आहे. म्हणजे लक्षात असू द्या, एक वर्षभर तुम्हाला हा डेटा व्हॉट्सअपच्या माध्यमातून ह्या जनावरांच्या नोंदी किंवा याचे मेसेज हे येत राहणार आहेत. आता ही एवढी माहिती आहे. या ठिकाणी आपण काय करायचं, जनावर नोंदवा अशा एक खाली दिसतं बघा, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. <clears throat> झालं, जवळजवळ तीस सेकंदामध्ये एका जनावराची आपण नोंदणी करू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्चमध्ये जायचं आहे आणि याच्यामध्ये पंच्याण्णव ॲड करायचं आहे.
तर या ठिकाणी हे आलं बघा, हे या ठिकाणी जर बघितलं <clears throat> तर इथं तुम्हाला दिसतं बी डी ए पंच्याण्णव, नाव गंगा, मुर्रा म्हस आहे, जनावराचा प्रकार म्हैस ॲड केलेला आपण दिसतं, दुसऱ्या वेताचे आहे. आता इथं दोन ऑप्शन दिसतात बघा. वरच्या बाजूला जास्त उत्पादन याचा अर्थ काय, ती पीकमध्ये आहे, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर तीन तीन महिन्याचा म्हणजे शंभर दिवसाचा जो विषय आहे, जो त्याला पीक पिरियड म्हणतो, तिथं जास्त उत्पादनचा असा सिम्बॉल अशा पद्धतीचा येतो आणि ती रिकामी आहे म्हणजे डिलिव्हरी झालेली आहे त्याची. त्याचबरोबर तिथं दिसतं बघा डिलिव्हरी झाल्याची तारीख तुम्ही ॲड केलेली होती ती बरोबर करेक्ट त्या ठिकाणी प्रेगइझीमध्ये हे तुम्हाला बघायला मिळते. त्यानंतर जर इथं पुढं बघितलं तर अपेक्षित डिलिव्हरीची तारीखसुद्धा या ठिकाणी येते. जर ती गाभ असती किंवा भरवली असती किंवा चेकअप केलं असतं, ते भरलं असतं, तर आपल्याला आता खाली असल्यामुळं आपल्याला काय ते दिसत नाही. आता या ठिकाणी हे तपशील आहे बघा, या ठिकाणी पहा कृती जी आहे ह्या पहाला जर आपण या ठिकाणी क्लिक केलं तर पूर्ण त्या गंगा किंवा ते बी डी ए पंच्याण्णवचा पूर्ण स्टेटस या ठिकाणी दिसतं. एवढंच नाही मित्रांनो, तर वेतातील कितवा दिवस आहे आजचा, ज्या दिवशी तुम्ही ओपन करून बघाल त्या दिवशीचं करेक्ट किती दिवस झालं डिलिव्हरी होऊन हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतं. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, प्रेग इझी या बटनावरती क्लिक करून आपण प्रेग इझीमध्ये आपल्याला या ठिकाणी जायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सगळा हा ह्या कार्डमध्ये सगळा डेटा तुम्हाला या ठिकाणी दिसतो. तर मित्रांनो, जनावराची नोंदणी प्रेग इझीमध्ये झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक वर्षभराचं कॅलेंडर या ठिकाणी तयार होतं. याच्यामध्ये जनावराची गर्भाची तपासणी कधी करायची आहे तर तिची अचूक तारीखसुद्धा सोळा जानेवारीला ते देतं आणि याचा मॅसेज तुम्हाला येतो. त्यावेळेला तुम्ही गर्भाची तपासणी डॉक्टरांच्याकडनं करून घ्यायची आहे. तिच्या गर्भाशयामध्ये अडचण असेल तर तुम्ही ते औषध पण त्या ठिकाणी सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एकवीस जानेवारीला जंताचं औषधसुद्धा द्यायचं आहे, हा सुद्धा मॅसेज तुमच्या व्हॉट्सअपला येणार आहे की त्या जनावराचा तुम्ही जंताचं औषध देऊन डिवर्मिंग करून घ्या म्हणून हा मॅसेज येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एकतीस जानेवारी ते दोन मार्च या वेळेमध्ये जनावराचा पहिला माज कधी पण येऊ शकतो आणि त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, अशा पद्धतीचा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मॅसेज येतो. तर मित्रांनो, आता हे ताजं व्यालेलं असल्यामुळं आज सध्या तरी आपल्याला हे कॅलेंडर अशा पद्धतीचं दाखवत आहे. पण ज्या वेळेला जनावर माझावरती येतं आणि तुम्ही जनावर त्याच्यामध्ये ॲड करत जाता किंवा ते कुठलं भरवलं आहे, कुठलं सिमेन भरवलं आहे, त्या वळूचं नाव काय, ही ज्या वेळेला तुम्ही डाटा तुम्ही भरत जाणार डेटा, त्यावेळेला काय होईल, तुम्हाला आपोआप तुम्हाला ते मॅसेज येत जाणार. ते कसं येतात त्याचं आपण सविस्तर पुढच्या विषयामध्ये आपण पाहूया. तर पशुपालक मित्रांनो, आपण कॅटलमध्ये जनावर कशी ॲड करायची आणि प्रेग इझीमध्ये ॲड झाल्यानंतर कशा पद्धतीचं एक वर्षाचं कॅलेंडर त्या ठिकाणी कसं तयार होतं हे आपण बघितलं.
याच्यामध्ये बघा ओपन जनावरं म्हणजे रिकामी किती आहेत ते दिसतात, रेतन किती केलेली एकोणीस दिसत आहेत, अठरा जनावरं गाभण आहेत, दोन भाकड आहेत. आता समस्याग्रस्त म्हणजे नेमकं काय, ती तीन महिने झालेले आहेत, ते अजून म्हणजे माझ्यावरती आलेले नाहीत किंवा ती गाभच गेलेली नाहीत, अशा पद्धतीचं ते असू शकतं. पण ॲक्च्युली हे सत्तावीसमध्ये माझ्या वैयक्तिक गोठ्यामधली रेतन केलेली जनावरं जी अजून तपासली गेलेली नाहीत ती एकोणीस आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर ती सगळी समस्याग्रस्त नाही आहेत, पण तिथं ते दिसू शकतं कारण आपण अजून चेक केलेलं नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, या ठिकाणी सर्चिंगच्या बटनच्या समोरच्या बाजूला सक्रिय म्हणून एक त्या ठिकाणी एक कॉलम आहे किंवा एक त्याला एक बटन आहे, त्याला आपण क्लिक करूया. तर याच्यामध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या गोठ्यामधली जनावर भाकड, आता इथं बघा समस्याग्रस्त किती आहेत, ह्याला क्लिक केलं किती आहेत ते समजू शकतं, जास्त उत्पादन देणारे किती आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मध्यम उत्पादन आता समजून घ्या, आता गाभण किती आहेत ह्या बटनावर जर क्लिक केलं तर त्या ठिकाणी मला या ठिकाणी मला ही लिस्ट आली. त्याचबरोबर भाकड किती जनावर आहेत याच्यावरती जर क्लिक केलं तर मला या ठिकाणी ही दिसतात बघा दोन जनावर माझी भाकड आहेत. म्हणजे समजू शकता की तुमच्या गोट्यातल्या समस्या काय काय आहेत, मग जास्त दुधापासून ते समस्याग्रस्त किती आहेत हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. तर आपण एक काम करूया, प्रेगीझीमध्ये गेल्यानंतर काय काय ॲक्टिव्हिटी होतात किंवा आठवड्याचं काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे किंवा आठवड्यात कोण कोण जनावर कुठल्या कुठल्या दिवशी येणार आहेत हे सुद्धा कळतं. तर आपण आता सविस्तर जाणून घेऊया. आता मित्रांनो ही माझ्या डेअरीमधली ॲड केलेली ही जनावर आहेत आणि हे समोरच्या बाजूला ह्या स्क्रीनवरती जरासं आपण कार्डवरती जरासं बघा की इथं बघा आता काय बघा अकरा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत या आठवड्यात किती किती ॲक्टिव्हिटी होणार आहेत हे समजलेलं आहे. आता उदाहरणार्थ आपण क्लिक करून बघूया, बारा तारखेला काय बघूया. तर बारा तारखेला सांगतंय बी डी एफ झिरो तीन नंबरची टॅग नंबरची आहे ही प्रेग्नन्सी चेक, म्हणजे हिला जवळजवळ साठ दिवस तयार हो म्हणजे साठ दिवस झालेले आहेत आणि आपण काय करायचं आहे तिला आता चेक करायचं आहे. तर हे तिथं या ठिकाणी मिळालं. आता पंधरा तारखेला ग्रीनमध्ये काय आपले सॉरी ब्लूमध्ये काहीतरी आलं आहे ते बघूया आता. तर याच्यामध्ये बघा फर्स्ट हिट सायकल आहे कुठली, म्हणजे पहिला माज येणार आहे एकोणऐंशी टॅग नंबर एकोणऐंशी जी काय रेडी पाडी कोणी असेल तर ती त्या ठिकाणी माझ्यावरती येणार आहे. हे लक्ष ठेवणं आम्हाला सोपं जाईल, म्हणजे कामगाराला तुम्ही मेसेज द्या नाही तर घरचे आपण लक्ष देऊया. त्यानंतर बघा चौऱ्याहत्तर नंबरची डिवर्मिंग करा, चौदा शेहेचाळीसला डिवर्मिंग करा म्हणून सांगितलंय. तीन नंबरचं जे जनावर आहे याच्यामध्ये ज्याचा टॅग नंबर आहे ह्या त्रेपन्न सत्याऐंशी झिरो एक, हा टॅग नंबर होता आणि हीट सायकल दुसरी येणार आहे, तर त्यानं अगोदरच त्यानं कॅलेंडर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर पुढच्या आठवड्यात बघायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघू शकता. म्हणजेच काय, कॅटलमध्ये ॲड केल्यानंतर आणि प्रेगिझीमध्ये नोंदी केल्यानंतर जे कॅलेंडर तयार होतं, कुठल्या दिवशी किती ॲक्टिव्हिटी आहेत हे तुम्हाला अगदी मॅसेजद्वारे आदल्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मॅसेज येणार आहे. म्हणजे दूध व्यवसाय इतका सोपा या ठिकाणी आपल्याला होणार आहे. माझ्या डेअरीमधली जी जनावरं मी ॲड केलेली होती प्रेगिझीमध्ये, प्रेगिझीमध्ये ॲड केल्यानंतर ज्या काही गोष्टी मी ॲड केल्यानंतर आम्हाला दिसतात किंवा आम्हाला जे मॅसेजेस येत असतात त्याच्यामध्ये काय काय ॲक्टिव्हिटी आहे किंवा काय काय त्याच्यामध्ये गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, आम्हाला मॅसेज येतात, ते आपण थोडंसं पाहूया. उदाहरणार्थ काय, पाच नंबरची एक मुर्रा म्हैस आहे, टॅग नंबर पाच नंबरची, ती आम्ही काय केलं, ॲड केली. ॲड केल्यानंतर काय काय झालं बघा, की गर्भाची तपासणी करा म्हणून त्यांनी मॅसेज दिला. बरोबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ह्या जनावराची गर्भाची तपासणी करून घ्या अशा पद्धतीचा मला या ठिकाणी मॅसेज आला. त्या पद्धतीने आम्ही ॲड केली त्याच्यामध्ये आणि आम्ही तपासणी करून घेतली. दुसरी गोष्ट आहे, ॲड केल्यानंतर जंत निर्मूलन, बरोबर जनावरं डिलिव्हरी झाल्यानंतर एकविसाव्या दिवशी मॅसेज आला की जनावराला जंताचं औषध घेऊन देऊन घ्या, ते आपण घेतलं. पहिला माज हीट सायकल चालू होणार अशा पद्धतीचा मॅसेज आला सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोबरच्या दरम्यान, आणि ते जनावर त्याच वेळेला जवळजवळ माझावरती आल्यानंतर एकतीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबरला आम्ही ते जनावर ॲड केलं. याच्यामध्ये ए बी सीचा अभिमन्यू जो वळू होता तो आम्ही काय केला त्याच्यामध्ये ॲड केला. आणि लक्षात असू द्या, त्यानंतरची जी हीट सायकल होती तो दुसरा माज कधी येणार त्याच्याबद्दलचे मॅसेज आले. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर आम्ही नोंदवायला, एक लक्षात घ्या, जनावरांच्या नोंदी जसं ते मॅसेज येतं तर ते ॲड करणं, नोंद करणं हे तुमचं काम आहे. तुम्हाला काही कळत नसेल, तुम्हाला ॲड करायचं असेल तर पुढच्या बाजूला मदत म्हणून तिथं एक लिहिलेलं आहे. त्यानंतर जनावरांच्या गर्भाची तपासणी कधी करायची याचं सुद्धा अचूक मॅसेज येतात, तिची डेट येते आणि तपासले असेल तर त्याच्यामध्ये नोंद करावं लागेल, ही तपासले गेलेले आहे. मग तुम्हाला तर तिथून पुढचं सगळं कॅलेंडर त्या ठिकाणी जनावराचं दूध कधी आटवायचं आहे, अपेक्षित डिलिव्हरीसुद्धा कधी होणार आहे याचीसुद्धा डेट या ठिकाणी आपल्याला व्हॉट्सअपच्या मॅसेजच्याद्वारे कळू शकते. किंवा वरच्या बाजूला बघा, जनावर ॲड केल्यानंतर ज्यावेळेला जनावराची नोंदणी करतो गाभण आहे असं, त्यावेळेला त्या पूर्णपणे त्या सायकलमधून तुम्हाला किती दिवस मायनस झाले आणि किती दिवस डिलिव्हरी होण्यासाठी डे डेट्स म्हणजे त्याला आपण दिवस सुद्धा या ठिकाणी कळतात. म्हणजे इतकी ॲप या ठिकाणी ही सोपी आहे. फक्त काय करावं लागतं, कॅटलमध्ये ॲड करायचं आहे आणि प्रेगइझीमध्ये ते जनावर नोंद करायचं आहे, एवढंच करायचं आहे. एक वर्षाचं कॅलेंडर त्या ठिकाणी म्हणजे एक वर्षाला एक वेत या ठिकाणी ह्या प्रेग इझीमध्ये आपल्याला पाहायला, बघायला आणि वापरायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रेग इझीमध्ये जनावरं ॲड करत असताना तुम्हाला जर काही त्यातलं समजलं नाही तर समोरच्या बाजूला आयकॉन बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे आणि जरी ते करूनसुद्धा नाही समजलं तर खालच्या बाजूला हेल्प अँड सपोर्ट म्हणून एक बटन आहे, त्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्ही या ठिकाणी काय काय गोष्टी नोंदवायच्या त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते पद्धतीनं नोंदवू शकता. आणि जर तुम्हाला त्या कंपनीबरोबर बोलायचं असेल, कंपनीच्या काही मेंबर्सबरोबर तुम्ही कॉल करायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी तुम्ही कॉलसुद्धा करू शकता. सकाळी दहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत तुम्हाला वेळ दिलेली आहे. तर मित्रांनो, इतकं सोपं, इतकं सरळ, जेणेकरून आपल्या गोट्यातली जनावरं दर वर्षाला डिलिव्हरी व्हावी, एक वर्षाला एक वेत व्हावं, आपल्या गोट्यामधनं भाकड जनावरांची संख्या वाढू नये, कत्तलखान्याकडं जनावरं जाऊ नये, महाराष्ट्र म्हणजे म्हशी आणि गायी विकणारं राज्य तयार व्हावं, जास्तीत जास्त जनावरं आमच्या गोट्यातली दुधामध्ये यावीत, एवढाच उद्देश आपल्या या ठिकाणी ह्या ब्रिडिंगो वृंदा डेअरी ॲपचा आहे. मित्रांनो, तुमच्या गोट्यातलं जनावरं आजच त्या जनावराची नोंदणी करा आणि एक वर्षभर निवांत राहावा. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये जे अजून काही आतल्या बाजूला मिल्क प्रोडक्शन, ब्रीडिंग किंवा ब्रीडिंग स्टॉक ही सगळी जनावरं किंवा इतर माहिती ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. तर आजच तुम्ही या ठिकाणी, मी स्वतः ब्रिडिंगो वृंदा वापरतो, तुम्ही सुद्धा वापरायला चालू करा आणि तुमची जनावरं या ब्रिडिंगो वृंदा डेअरी ॲपमध्ये नोंद करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.